श्री स्वामी समर्थ. 21 सप्टेंबर 2025 एक अनोखी खगोलीय घटना घडणार आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण, तेही सर्व पितृ अमावास्येला. पण भारतातून हे ग्रहण दिसणार आहे का आणि याचा धार्मिकदृष्ट्या काय परिणाम होणार आहे? चला जाणून घेऊया. 21व्या सप्टेंबर 2025चे सूर्यग्रहण हे सूर्यग्रहण वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण असेल. हे एक आंशिक सूर्यग्रहण आहे. या ग्रहणाची खासियत म्हणजे याच दिवशी सर्व पितृ अमावस्या देखील आहे. ग्रहणाची तारीख 21 सप्टेंबर 2025, रविवार. ग्रहणाचा प्रकार आंशिक सूर्यग्रहण. भारतात हे सूर्यग्रहण दिसेल का? 21 सप्टेंबर 2025 रोजी होणारे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. याचे मुख्य कारण असे की भारतीय वेळेनुसार हे ग्रहण रात्री सुरू होऊन पहाटेपर्यंत चालेल. त्यामुळे त्यावेळी भारतात रात्र असेल. त्यामुळे ज्या देशांमध्ये त्यावेळी दिवस असेल त्याच ठिकाणी हे ग्रहण दिसेल. भारतातील वेळेनुसार ग्रहणाची सुरुवात रात्री 10 वाजून 59 मिनिट. ग्रहणाचा मध्य मध्यरात्री 1 वाजून 11 मिनिट. ग्रहणाची समाप्ती पहाटे 3 वाजून 23 मिनिटे. एकूण कालावधी सुमारे 4 तास 24 मिनिटे. हे ग्रहण मुख्यत्वे दक्षिण गोलार्धमध्ये दिसेल. यात प्रामुख्याने न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, अँटार्क्टिका, आफ्रिकेचा काही भाग, हिंदी महासागर, दक्षिण प्रशांत आणि अटलांटिक महासागर यांचा समावेश आहे. सूतक काळ आणि त्याचा प्रभाव. हिंदू धर्मातील ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा एखादे ग्रहण आपल्या भागात दिसत नाही, तेव्हा त्याचा सूतक काळ वैध मानला जात नाही. 21 सप्टेंबरच्या ग्रहणासाठी भारतात सूतक काळ वैध नाही. यामुळे भारतातील लोकांनी कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य थांबवण्याची गरज नाही. तुम्ही नेहमीप्रमाणे पूजा करू शकता आणि मंदिरांचे दरवाजे बंद करण्याची गरज नाही. मित्रांनो, 21 सप्टेंबरचं हे आंशिक सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, म्हणून आपल्या देशात सूतक लागू होत नाही. म्हणजेच तुम्ही नेहमीप्रमाणे पूजा, जपतप आणि धार्मिक कार्य करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका. श्री स्वामी समर्थ.